कोपरगाव तालुक्यातील 27 मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी रवाना होत असताना हिंदू बांधवांनी त्यांना गळाभेट देत मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी भाईचारा आणि सामाजिक ऐक्याचं सुंदर उदाहरण सादर केलंय. कार्यक्रमात मुस्लिम बांधवांनी अखंड भारतात सुखशांती आणि समृद्धी नांदावी यासाठी देवाकडे प्रार्थना करण्याची घोषणा केली. याचबरोबर पहलगाम येथे अतिरेक्यांनी घडवलेल्या अमानवी नरसंहाराचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करत मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनांचा सर्वांनी एकत्र येऊन विरोध करण्याचं आवाहन केलं. हज यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक गांधीनगर भागात जमले होते. या ठिकाणी गळाभेटी देऊन सदिच्छा व्यक्त करत वातावरण भावनिक आणि एकात्मतेनं भरलं होतं. यावेळी विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी मुस्लिम बांधवांना हज यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या.
कोपरगाव तालुका मुस्लिम विकास कमिटी यांच्या वतीने कोपरगाव तालुक्यात व राहता तालुका, नाशिक, औरंगाबाद येथून हजसाठी जाणारे आमचे जे हाजी लोक आहे, त्यांचा एक छोटेखानी कार्यक्रम, एक सत्कार या गांधीनगरमध्ये आम्ही ठेवलं होतं कोपरगाव तालुका मुस्लिम विकास कमिटीच्या वतीने. त्याचा उद्देश एकच होता की बा आपल्या देशात आज भारत देशामध्ये जे काही दहशतीचा माहोल आहे, आज जे लोक जे जाती जातीमध्ये विभागल्या गेलेलं आहे आणि आम्ही हिंदू मुस्लिम कोपरगाव शहरात कसे राहतो, कसे वागतो, कसे नांदतो, याचं एक एक्झाम्पल म्हणून आम्ही इथं प्रोग्राम घेतला आणि त्याचा उद्देश देखील आज आम्हाला इतकं म्हणजे सक्सेस झालं. तर या कार्यक्रमामध्ये सर्व कोपरगाव शहरातील प्रमुख कार्यकर्ते जे आहे, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सर्व पक्ष पार्टीचे लोक आले. ते विशेषतः आमचे सर्व हिंदू बांधव या ठिकाणी आले आणि हजला जाणाऱ्या सर्व जे पाहुणे आहे, हज यात्रेला जाणाऱ्या लोकांचा त्यांनी सत्कार केलं आणि आमच्या देशासाठी, आमच्या एकतेसाठी, एकता नांदावे भारत देशामध्ये, त्याच्यासाठी त्यांनी त्यांना प्रार्थना करण्यासाठी त्यांनी ते देखील आमच्या हिंदू बांधवांनी देखील त्यांना विनंती केली. आणि मी पुन्हा एकदा आमच्या या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मित्रमंडळींचा, सर्व हिंदू बांधवांचा देखील आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम स्तुत्य असा आयोजित केला. हज यात्रा म्हणजे मुस्लिम समाजातली अतिशय पवित्र अशी यात्रा आहे, ज्याची सुरुवात मोहम्मद पैगंबरांनी त्या ठिकाणी केली. जसं आमच्या हिंदू धर्मामध्ये चारीधाम यात्रेचं महत्व आहे की आयुष्यात एकदा चारीधाम केले पाहिजे, तेच महत्व मुस्लिम बांधवांमध्ये हज यात्रेचं त्या ठिकाणी आहे. असं म्हटलं जातं की प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने ज्याला शक्य असेल त्यांनी हजला एकदा जाऊन आलं पाहिजे.
पूर्वी हजला जाणं, नंबर लागणं हे फार मोठी घटना होती. मेहमूद भाईचे त्यावेळेस आणि आमचे सद्दाम भाई पण हजला जाऊन आले, करीम भाई स्वर्गीय ते पण हाजी होते आणि सगळेच जण त्याच्या आयुष्याच्या एका टप्प्यामध्ये हजला जातात. आणि मी एक बघितलंय, असलम भाई हजून आल्यावर त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होतो, त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या वावरण्यामध्ये. एक वैचारिक बैठक मोठी होती, एक ठहराव त्यांच्या याच्यामध्ये वागण्या बोलण्यामध्ये येतो आणि एक अतिशय वेगळं व्यक्तिमत्व, जे जाताना जे व्यक्तिमत्व असतं त्याच्यापेक्षा एक वेगळे व्यक्तिमत्व हजून आल्यानंतर आपल्याला ते जाणवतं. आपण जेवढे यात्रेकरू चालले आहेत त्यांना तर मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मुळामध्ये आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान लिहिलं, घटना लिहिली आणि जो स्वातंत्र्य लढा जरी आपण बघितला तर सगळ्या समाजाची मंडळी त्या ठिकाणी होती आणि बहुसंख्येने मोठा असलेला मुस्लिम समाज या देशामध्ये आणि आपण सगळे गुण्यागोविंदाने त्या ठिकाणी नांदतो. आपण मशिदीवर ईदच्या निमित्ताने एकमेकाला गळा भेट घेतो, शुभेच्छा देतो. दिवाळीत तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. याला भाईचारा म्हटलं जातं आणि हा भाईचारा टिकवायचं काम आपल्याला या ठिकाणी करायचंय. पहलगामचा हल्ला दुर्दैवी होता, परंतु त्या हल्ल्यामध्ये समोर आला, आदिल भाई असेल, नजाकत भाई असतील.
कोपरगाव तालुका आणि शहरातील मुस्लिम कमिटी यांनी कोपरगाव शहर, तालुका आणि पंचक्रोशी शिर्डी असेल, राहता असेल, छत्रपती संभाजीनगर, संगमनेर या भागातून सर्व आमचे मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी जात आहेत. त्यासाठी आमचे शफीक भाई असतील, हाजी साहेब टेलर असतील, आमचे नशीर भाई असतील, या सर्वांनी मिळून आज हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्वांचंच आज सर्व कोपरगाव शहरातील धर्मियांच्या वतीनं आज त्यांचा सत्कार ठेवला होता. मी अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो, आमचे जे हजसाठी येत आहेत यांचा प्रवास सुखाचा आणि आनंदाचा हो आणि ते तिथून आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांनी या कोपरगाव शहरासाठी नाही तर संपूर्ण हिंदुस्थानसाठी, आता काल परवा झालेला काश्मीरचा हल्ला, त्यासाठी सुद्धा जे ते लोक त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्या सुद्धा आत्म्याला शांती मिळो यासाठी त्यांनी दुवा करावी आणि भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम हा सलोखा भारतामध्ये नेहमी राहायला पाहिजे यासाठी सुद्धा त्यांनी दुवा करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्वांना मनापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व कोपरगाव शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमंत्रित केलं आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं सर्व जमा झालो, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि हजला जाणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना हज यात्रेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
लोक आज यात्रेला चालले होते, त्यानिमित्त आमचे कोपरगाव शहराचे जानेमाने हस्ती, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय ज्यांनी जे एकताचा संदेश दिलेला आहे, मला असं वाटतंय की ते पूर्ण कोपरगाव तालुक्याने, पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण देशासाठी हे संदेश जावा आणि त्यांनी जे एकतासाठी समजायला जे एक जीव म्हटले त्याबद्दल मी समजाचा आभार मानतो आणि हे संदेश एकताचा पूर्ण हिंदुस्थानमध्ये जावा हीच मी परमेश्वरच्या चरणी प्रार्थना करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.